मित्रांनो नमस्कार. बघा ही कोळी घाण्या आमचा कसं पळायला लागला. बघा गेला बघा हे. आणि बघा इकडं माझा, हे बघा भाचा, हे बघा ही आमची सगळी कोळी कॅम्प आहे. आणि मेन म्हणजे एक दोन माणसं मेन तुम्हाला दाखवायची राहिली ती. बघा इकडं उभारली ती या.
पुढारी आमदार.
बघा कशी उभारली ती, काय बोलणार ते गपचूप पाहिजे बघा.
मेन माणसं.
हे आमचं सासरे बुवा आणि हे आमचं दाजीबा, हे आत्याचा मुलगा आहेत बघा. आणि आम्ही आलोय आज पिलिवला
महादेवांच्या रानात.
महादेवाच्या मंदिरा हाय बघा हे पाठीमागं. हे आमच्या म्हणजे आज्या पंजाचे रान आहे ती. ती रान बघायला आज आलो होतो.
काय भारी वाटलं मित्रांनो. झाडं तर आहे ती मोठी मोठी, कवा सुद्धा अशी झाडं बघितली नाही. तुम्हाला जर बघायचं असलं तर आवर्जून या. बाबा इकडं झाडं कशी आहे ती मोठी मोठी, कसं आहे आणि चिंचेची झाडं आणि हिरीन फिरीन रगील जाय राव इकडं सगळ्यां.
जांभळी.
काय तवा तुम्ही कधीच आणलं ना कशा पाय?
मलाच माहिती नाही आपलं शेत कुठं आहे कुठं नाही ते.
आता माहिती झालं काय?
मग
मेहुण्यानं सांगितल्यावर काय?
मग एवढा ही चिचेची झाडं इकडं हिरी.
कसलं वातावरण नाद भरी. आणि हो का इकडे हिर आहे आणि ह्या हिरीत जर मासा इथं नाद खुळा. हो का? उडी टाक म्हणते ती मला, उडी टाक म्हणते ती ह्यात. हो का कसलं गोड झार आहे मोहरा का महादेवाच्या देवळा पुढं.
गणपतीचं
परशा तिकडे उडी मार हिरीत.
परशा आला काय? परशाला जाऊ दे तिकडच. गणपतीचं मंदिर, विनायकाचं आणि महादेवाचं मंदिर आहे बघा. बघा ही पिंड म्हणजे वर कशी आहे हाय नागाची फडी.
नागाची फडी.
आणि हे आमच्या भाऊजाईचं एक बघा सारखं हात झाडायचं असतंय. काय चालू आहे कुणास ठाऊक. पपया गावल्या व मित्रांनो. पपया इकडं बघा पप्पा कसं खात्यात आहे.
आमच्याच
नादच करायचं नाही या पपई खायचं असलं तर.
पपईची बाग आहे.
नाद भरीच. इकडं बघा आमची मामी, आमची सासू, आमच्या भावाची सासूबाई आहे ती आणि ती भावाचं सासरी बुवा आहे आणि मेन ती माझा बादशा बघा रणात करायचं नाही कसं आहे. हा.
आणि हे दोन पाहुणे.
ही दोन पाहुणे आपलीच आहे ती. ही दोन पाहुणे आपलीच आहे ती.
ही भाव आहे आणि भावजय आहे.
भाव भाऊजाई आहे ती. लय नात्यात सुकडक तुकडक हाय वा. आणि इकडं आलंय बघा तेव्हा ती पळतंय. काय म्हणतोय भाऊ तुझा? खिलारवाडीला चल म्हणतोय बघ. येते का मग? येते का नाही सांग? येते का? तर चल मग. तर मित्रांनो हिला दाव्याला बांधलंय आणि खिलारवाडीला घेऊन चालली या. चला.
बाया, बाया, माझ्या लेकीला माझ्या देखत असं करताय म्हणल्यावर कसं व्हायचं? होय, मग माझ्या माघारी कसं
हिला गाडीवर बसून येऊ वाटत नाही म्हणून दाव्याला बांधून न्यायला लागली. पाहिजे आणि टोपलंभर मकाच्या भाकरी पाहिजे. त्या नाद भरीत काम आहे बघा. आहे का नाही?
हा.
पोरग लागलं खोकायला इकडं. काय चाललं ग बाईला माझ्या? ए, हा. हा, मग कशी डोळ करते, डोळ कशी करते, डोळ इकडे इकडे. हा, की हो. हा, मामाला दाखव. हा, मामाला डोळ कशी.
ए, काय करायला लागली?
आता खेकडं धरायला लागली, खेकडं.
बघू कुठं आहे ते खेकडे.
या, खेकडं नाही तर खायला या. मस्त भारी दिसतंय राव. सगळी झाडं झाडं किती आहे ती या. आईला पहिल्यांदा मी बघितलं बा कसं दिसतंय. हा, चला, चल खेकडं धरूया.
तेरा तेरा होय होय.
खाणार का तू? हा, काय खेकडं खेकडा आहे तर धरा घ्या खेकडा.
धरा धरा खेकडं.
दिसलं का तुम्हाला?
ती काय पळते त्या पाण्यासंग खाली चाललं बघा तिकडं.
वरत चाललं म्हणा वरत.
खालतं का वरत?
वरत म्हणा वरत.
हे बघा ही वराटते नुसतं वरत वरत पाण्यात काय शिर नाही.
चाललंय मित्रांनो, खालतं नाही वरत पाणी चाललंय. मला नक्की सांगा कमेंट मध्ये पाणी वर काय चाललंय. येणार तर नाही, येणार तर नाही, काहीच कळना काय म्हणते ते. येणार तर नाही.
तुम्ही काय म्हणताय?
तुम्ही काय म्हणताय काय कळना. इल्ला इल्ला
मराठी तेलंगणा.
ಊಟ ಮಾಡಿಲ್ಲ ನಾ ಮಾಡಿಲ್ಲ मित्रांनो, इडा ಮಾಡಿಲ್ಲ.
कुणी मारलं?
कोणी मारलं? आव अरे पांडुरंगा भगवंता, आता हिला मारती ना कान झाडती ना कायच कळना. हा? आणि पिली कुणाच्या येते? आईला काय म्हणते ती वही हिला मारणार कान मला कळलं का?
कळत नाही पण मला कळालं.
मला कळलं पण पप्पाला कळलं.
हे कोण आहे?
हे कोण आहे? ननगंड म्हण ननगंड. आ मित्रांनो ननगंड ननगंड.
नवऱ्याला ननगंड बनायचं काय?
नवऱ्याला ननगंड म्हणजे गडवलं नवऱ्याला ह्यांनी, ह्यांनी गडवलं नवऱ्याला चांगलं.
अवघड आहे की.
कोण आहे तुमचं? मोठ्यानं सांगा, ऐका येत नाही.
ननगंडा.
ननगंडा हाणलं फिरलं होतं का? नाही ना? हाणलं होतं कधी तुम्ही त्यांना? नाही ना? आणि की मी मराठीत तुम्हाला विचारते आता आणि मला मराठीत उत्तर द्या. तुमचं इनकांडा नवकांडा मला काहीच कळना. कळना.
कसं काय कळना?
मराठी
मराठी हाय, मी महाराष्ट्रातलं हाय, तुम्ही कर्नाटकला.
माझा देर हे सगळे पाहुणे माझे.
बर आता मला काय करा माहिती का? कन्नड मध्ये सांगा म्हणजे मला पण कळू द्या की कोण की कोण बिगरू म्हण सासऱ्याला बिगरू. आता कुठं बिगवलं कोणाला सासऱ्याला बिगरू. आणि हे कोण? पाहुणरू. रो रो केला पाहुण्याला. आ? पिनूर पटकुला डायरेक्ट पाठवला पाहुण्याला. आता काय खरं नाही. आणि हे हे कोण आहे? होडगाळ. मग होडगाळ मकातलं होडगाळ, आपल्या कडवाळातलं होडगाळ बघा. काय नाही खरं मित्रांनो, आज माझं डोकं आउट होणार आहे इथं. आणि ते पिल्याला, त्या पिल्याला कोण, पिले कोण आहे तुमचं? पाहुणे. मला कमेंट मध्ये नक्की सांगा. आज माझं तर
बहिणीचं पोरग तुझं पोरग आहे की ते?
नन बघा न नग बघा, नग बघा. आता कुणाचा नग बघायचा?
माझं
नग नग आहे का आपल्याला? नग बघा म्हण. काय नाही मित्रांनो, आजचा दिवस लय भारी गेलाय. पण पाहुण्यात भारी वाटलं आज. त्याच माझ्या ह्या रानाला कोळ्याचं रान म्हणते ती.
चिचूचं झाड आहे मोठं मला.
ही पसारा सगळा हे आमचा आहे पप्पा.
हो का, ही काका काय म्हणतात ऐका काकांकडून.
ही पसारा सगळा हे आमच्या पूर्वजांचा.
पूर्वीजांचा म्हणजे पूर्वी आमची पूर्वज.
आजा पंजा.
आज्या
म्हणजे वडीलधारी.
इस्टेट आहे.
इस्टेट आणि ह्या इस्टेटीत आम्ही येऊन हे बघा, आता सध्या आमच्या इस्टेटीत आम्ही वहिवटतोय.
स्थायिक व्हायला लागलाय.
स्थायिक झालोय.
म्हणजे आता असं हळूहळू सगळी येणार आपली कोळी समाज.
आपली सगळी येणार आता हळूहळू.
हळूहळू सगळी आमची इथं उपस्थिती दाखवणार.
तर बघा, ह्या बघा, ही क्षेत्र असं आहे, नजर फिरते तिथपर्यंत रान सगळं असं पडीक आहे.
वगैरे ही ऊस वगैरे स्वतःहून केलेला आहे इथं.
त्यांचं बोट ए महेश.
ही ऊस वगैरे ही सगळं आपण केलेलं आहे, स्वतःच आहे आपण मालकीचं. आणि ही मोठी जांभळी झाडं ही वगैरे सगळी ही आमच्या पूर्वजांची आहे ती. या चिचा ही आमच्या पूर्वजन लोकांनी लावलेल्या आहे ते. आणि ह्याला कोळ्याची कोळ्याची ताल म्हणते ती.
ताल.
आणि आमचे पूर्वजांचे मारुती गंगाराम कोळी व रानू गंगाराम कोळी, आबा गंगाराम कोळी यांचे पुन्हा नातू खाली ह्यांची वारस लेख बाबा, तिथून खाली मारुतीला दोन मुलं, धोंडीबा आणि गुंडीबा. पुन्हा तिथून खाली दाजीला रानू, रानूला दाजी, तिथून दाजीला दोन, पुन्हा तिथनं लक्ष्मण, लक्ष्मणचा विस्तार ह्यात बसला. ही अशी आमची वंशाळ पूर्ण मोठ्या प्रमाणात आहे.
तर मंडळी, ह्यांनी सांगितलं ह्या पद्धतीत ह्यांची सगळी फॅमिली आताशी हळूहळू यायला लागली.
ही सगळी आमची लोक रानात आहे ते बघा, ही सगळी लोक ही आमची आहे ती. जनावर मसर ते आत आता आत गेलेले आहे ती.
पाहुणा, तीन तीन पिली टकुरीवर घ्यायचे म्हणल्यावर कसं व्हायचं?
आता एक किलो आहे गावात.
हा, अजून एक आहे गावात.
होय, मोठं ठरलं.
काय खरं नाही वहिनी, कसं भोग सांगायचा?
समजा आणायची ती.
आव. आ? तीन तीन माझ्या भावापाशी लेकरं दिली ती, कसं करायचं? त्यांच्या इथे म्हणून का त्यांच्या टोकरीवर ठेवता का?
ती आमची मालकीन बघा.
ही बघा आपली.
रानात घेऊन आलोय आज, करमत नाही म्हणून म्हणलं रान दावावा.
बायकोला.
बायकोला हो.
घरातनं बाहेर निघ वाटत नाही आहे का नाही?
बायकोला चालायचं होत नाही तर.
मग जरा हे करा, डायटिंग वर राहावा आ?
हो.
डायटिंग वर ठेवा जरा वहिनीला.
होय होय.
काय नाही, रोज चिकन चालते.
<laughs> त्यामुळं लय वजन वाढलंय.
हा.
लेकरू लागली वरडायला, घसरायला लागली, मी घसरायला लागली, धरा त्यांना.
उतर, उतर, उतर.
पोरगी मागणं.
मस्त वाटलं ना?
आपली प्रेमाची माणसं आपल्या म्हणजे नात्यातली माणसं जर गावली अशी अचानक, लय भारी वाटतंय. तिकडं आहे ते बघा, आमच्या काकू उभारले ते, <laughs> काकू आहे त्या. तर कसं वाटलं मग भाऊ बहिणी आज?
एक नंबर, एक नंबर.
होय होय ना, बरं वाटलं?
होय, बरं.
आणि चिकन लय खायचं नाही, शरीराला हानिकारक असतंय, मी सांगते आज.
होय होय.
बरं का?